ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात पूर्णाई आणि कल्पना साक्षीला बोलण्यामध्ये बिझी ठेवत असतात. पूर्णाई साक्षीला खूप प्रेमाने बोलत असतात, तेव्हा अस्मिताला वाटतं पूर्णाजी ठीक आहे ना, ही साक्षीची एवढी का चांगली वागते? अस्मिता पूर्णाजीला काही बोलायला जाणार इतक्यात कल्पना तिला थांबवते आणि परत तिला बोलण्यात गुंतवते. सायली साक्षीच्या रूममध्ये शोधाशोध करत असते. अर्जुन ही पूर्ण वेळ चैतन्यसोबतच असतो. साक्षीला काहीही करून तेथून निघायचं असतं, पण परत कल्पना आणि अस्मिता तिला बोलण्यात बिझी करून ठेवतात. नंतर अश्विन साक्षीला सोलो फोटोज काढायला घेऊन जातो. सुभेदार फॅमिलीने अगदी ठरवलेलंच असतं की साक्षी आणि चैतन्याला अजिबात एकटं सोडायचं नाही. साक्षीला हे सगळं खूप विचित्र वाटत असतं. ती चैतन्याला विचारते, अर्जुन इथेच आहे पण सायली कुठे दिसत नाही. ते प्रताप ऐकतो आणि पटकन म्हणतो, सायली बाहेर गेली. तेव्हा कल्पना ही म्हणते, आमचं इथे यायचं असं अचानक ठरलं ना, म्हणून तुमच्यासाठी गिफ्ट आणता आला नाही. सायली तेच आणायला गेली जवळच्या मार्केटमध्ये. तेव्हा साक्षी म्हणते, ती एकटी गेले का, अर्जुन का नाही गेला सोबत? तेव्हा अर्जुन म्हणतो, मी का जाईल, मी माझ्या मित्राच्या एंगेजमेंटसाठी आलोय ना इथे, मी त्याला सोडून कुठेही जाणार नाही. साक्षी परत कशी बशी तिथून निसटते. 2 मिनिटं रूममध्ये जाऊन येते असं म्हणते आणि तिथून निघून जाते. तेव्हा कल्पना परत तिला थांबवते, परंतु ती ऐकत नाही. अर्जुन सायलीला मेसेज करून सांगतो की साक्षी रूममध्ये येते. साक्षी रूममध्ये जाते, पण तिला तिथे कोणीच दिसत नाही. तिची खात्री होती की सायली खरंच गिफ्ट आणायला बाहेर गेलीये. ती एक एक कपाट चेक करते तर तिला सगळ्या वस्तू जशाच्या तशा भेटतात. पूर्णाजी साक्षीला खाली बोलवते. सायली परत रूममध्ये शोधाशोध करायला सुरुवात करते. साक्षी सगळ्यांना विचारते, सायली कशी नाही आली अजून, साधं गिफ्ट तर आणायचं आहे ना. घरचे काहीतरी बहाणा देतात. इतकं शोधून पण सायलीला काहीच सापडत नाही. पूर्णाजी म्हणते, सायली असल्या नसल्याने काय फरक पडणार आहे, साखरपुडा तुमचा आहे ना. पूर्णाजी गुरुजींना विधीला सुरुवात करायला सांगतात. ते दोघंही पूजेला बसतात. खूप शोधल्यानंतर एका डायरीमध्ये सायलीला साक्षीचे कुणालसोबतचे photos, greeting cards, love letter भेटतात. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सायली आणि अर्जुन हे पुरावे चैतन्याला दाखवतात. तेव्हा चैतन्य आत्ताच्या आता साखरपुडा मोडतो असं म्हणतो. तेव्हा अर्जुन त्याला थांबवतो आणि म्हणतो, या नाटकाची सुरुवात साक्षीने केली आहे, पण शेवट आपण करायचा. आणि आता ते तिघेही साक्षीच्या विरोधात एकत्र येतात. तर प्रेक्षको, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.